राम राम मित्रांनो, राम आदित्य या आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये मी आपलं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण येथे निळवंडे धरण म्हणजे या उड्डाणपुलाखाली आता आपण थांबलोय, जो आमच्या आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू आहे तिथं आपण थांबलोय. तर सोबत आहेत मित्र किसन पिचड, आपले कायमचे मित्र, आणि छोटा मुलगा आदित्य तो पण आहे मित्रांनो आज. आणि आज आपण याच्यासाठी आलो मित्रांनो का जे आमचे मित्र आहेत किसन पिचड यांचा पोहण्याच्या बाबतीत कोणीच हात धरत नाही, कारण हे एवढं मोठं धरण आहे ना, या धरणामध्ये ते या अंगून तर ते अंगून जात ते अंगात जात होते, तर ते पोहणार पण आहेत आज. आणि आज आपल्याला मोठ्या माशांचा जाळा टाकून टुपोवर पोहून ते जाळा टाकणार आहे ती. तर बघू आपल्याला आज किती मोठाले मासे भेटत आहेत ते. तर आज आपण चला, आज आपण आलो आहे या उड्डाणपुलापाशी, म्हणजे निळवंडे धरणावर चालू आहे आपण. तर थोड्याच वेळात ते पोहण्याचा सुद्धा आनंद लुटणार आहेत आणि पोहूनसुद्धा दाखवणार आहेत किती लांब पोहतात ते. तर खरंच पोहायला ते लयच तरबेज आहे ती. आमच्या काही मित्रांनी कमेंट केली होती मागं का पोहण्यात खूप तरबेज आहेत, तर आज प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आज आपल्याला किती मासे भेटतात, मोठ्या माशांचा जाळ आपल्याला टोपो आज या धरणामध्ये सोडायचे आहे. तर हे पहा मित्रांनो, या उड्डाणपुलाखाली आम्ही इथं थांबलो आहे आणि आमचे जे मित्र आहेत किसन पिचड यांनी वेळोवेळी आपल्याला भरपूर सहकार्य केलं आतापर्यंत. हे तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगतोय. त्यांची गाडी इथं थांबली हे पहा, आणि त्यांच्यामुळं आपल्याला अनेक असं चांगलं चांगलं व्हिडिओ पाहायला भेटत होती. त्यांचं मार्गदर्शनच तेवढे आपल्याला, म्हणजे सहकार्य तेवढे. आणि ते पण एक चॅनल काढणार आहे ती, पण नेमकं आता त्यांचा चॅनल अजून आपण काही ओपन नाही केला. त्यांचासुद्धा चॅनल व्हिडिओ इंटरेस्टिंग राहणार आहे ती. हे पहा आमचं मित्र इकडं किसन पिचड सर आहेत आणि तिकडं आदित्य तो माझ्याबरोबर आला आहे आज, कारण त्याची आई मजूर नाही गेले शेतात काम करायला, मग त्याला आणला मी. चला मला पोरली फिराय. आज मग उडणार का तुम्ही या धरणामध्ये?
हा, उडणार ना.
किती दिवस झालं पोहतात तुम्ही?
मी लहानपणापासूनच तसं जवळजवळ नाही का
हां
दहा एक वर्षाचं होतं तेव्हापासूनच घर आमचं नदीच्या कडेलाच होतं. पहिली नदी होती, त्यानंतर आता हे निळवंडे डॅम झालं.
हां
तर निळवंडे डॅम झाल्यानंतर पण मी पहिल्यांदा जेव्हा पाणी धरलं धरणामध्ये तेव्हा पहिल्यांदाच मी उडालो होतो. ते साईडला जाऊन इकडं जाऊन सलग असं दोन ते तीन किलोमीटर पोहतोय मी रोज.
दोन तीन किलोमीटर पोहतात ना?
हो, रोज.
आणि इकडून समजा गेलो तिकडे किती मिनटं दम खाते ते?
नाही, दम नाही खात. तिकडं जायचं कडेला, कडेलावरून परत इकडं यायचं. जास्त वेळ तिकडं पण बसायचं नाही, लगेच रिटर्न यायचं.
एवढा फुल भरेल असलं तरी ना?
हो, फुल भरेल असलं तरी जाऊन आणि रिटर्न येतोय.
तर पहा मित्रांनो, एवढा आत्मविश्वास आहे. हे पूर्ण धरण भरलं ना तरी या अंगात ते अंगात जातात. आता बरेच दिवस झालं उडालं नसेल ना तळ्या तळ्यामध्ये.
हा, बऱ्याच आता मग असं म्हणायचं वर्ष झालं उडालोच नाही अजून आंघोळीला. आता ज- जेव्हा उन्हाळा चालू होईल तेव्हा उडू.
चला आज थोडासा हां
पण आज काय झालं, आज एकाच्या मोटरीचा नट तुटलाय ना, तो नट आपल्याला लावायला जायचंय.
हां हां हां
तर मग त्याने पुन्हा ना आपण प- पोहून पण जाऊ.
हां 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 तर मग ते नट त्या साईडला एक मोटरचा तुटला आहे, आता ते पोहून तिकडे जाणार आहे ते. आणि कदाचित आम्ही पण होडीमध्ये प्रवास करणार. आता त्यांच्या एवढं तर आपण पोहत नाही मित्रांनो, पण आपण होडीनं जाणार आहे तिकडं आणि ते पाण्यातून पोहत येणार आहेत. आता आमची होडी पण सांगायचं राहणार आहे, कारण तिला बरीच दिवस झालं सरावने कुठं दमलं बिमलं तर आमची होडी राहणार आहे आणि नाही दमायचा विषयच नाही. चला तर मित्रांनो इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहत राहा. आज मासंही किती भेटतं ते पाहणार आहेत आपण. आणि यांचा आज पोहण्याचा जो दोन ते तीन किलोमीटरचा हा जो विक्रम आहे तो पण आज आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण आलो आहे थेट धरणाच्या काठाला. आता आपल्याला ह्या होडीमधून प्रवास त्या साईडला करायचे आणि समोरचे आमचे मित्र आहेत किसन पिचड, ते पाण्यात उडी मारणार आहेत आणि ते आमच्या होडीबरोबर पोहत पोहत त्या साईडला येणार आहे ते. चला आता आपण होडीना प्रवास करणार आहेत त्या साईडला आणि नंतर मग आपण तिथं समोर ती पहा टूप दिसते, त्या टुपावरून जाळा सोडणार आहेत पाण्यामध्ये माशांसाठी. तर खाली होडीवाले पण गेले ते, आपण पण चालू आता होडीमध्ये बसाय. तर दोस्तांनो सोबत आहे छोटा मुलगा आदित्य. टाटा कर भाऊ, टाटा कर. तर आदित्य आपल्याला टाटा करतोय पहा मित्रांनो. आता आदित्यला पण आता होडीत बसवायचे. चला आता आपण चालू होडीत बसाय. हा होडीत बसायचे ना भाऊ. चला मित्रांनो आपण चालू आता होडीमध्ये बसायला. तर ह्या पाच दोस्तांनो त्या होडीत जायचे. हा तुमचं नाव काय? शरद पिचड ना? शरद पिचड होडीवाले. तर ते पण आता होडीमध्ये तेच होडी चालक आहे ती. तर तुम्हाला केव्हाची उडायची पाण्यात?
हा, तुम्हाला लोटून दे, तुमची होडी लोटून दिली का लगेच मी उडी मारतो ना.
तर आमची होडी चालू होणार आहे, मग आमचे जे मित्र आहेत किसन पिचड हे पाण्यात उडणार आहे ती. चला आता होडीत बसाय, आपण होडीत जाणार आहे ती, कारण आपले काही आपण पोहून नाही जाऊ शकत मित्रांनो. आपण आता ह्या होडीनं जाणार आहेत. दोस्तांनो <laughs> जे आमचे मित्र आहेत किसन पिचड हे आता कपडे काढतात. कपडे आखी काढायचे का याच्याच?
नाही नाही, कपडे पॅन्ट काढायला लागेल ना, ती जीन्स पॅन्ट आहे ना ती जास्त जड आहे.
हां, तर ते तयार होत आहेत आता उडण्यासाठी. तर चला तर तुम्हाला आम्ही आमच्याकडून शुभेच्छा बरं का. तर आपला प्रवास सुखाचा हो, आम्ही होडीने येतोय पण एम
बरं बरं, तुम्ही प- पुढं निघा होडीच्या, मी येतो पोहत पोहत ना.
हां एमर्जन्सीसाठी आमची होडीसुद्धा मित्रांनो त्यांच्या पाठीमागं आहेच. तर अजून काही होडी चालू झाली नाही. तर चला आता होडी जे होडीवाले ते होडी चालू करायचा करतं ते करा चालू मग काय. तर
इकडचा भाग दाखवायचा.
तर मित्रांनो खूपच चित्तथरारक अनुभव आहे हा. तर किसन पिचड आता पाण्यामध्ये बुडी मारणार आहेत, खाली उडी उडणार आहेत आणि आमची होडी लगेच आता चालू होते पहा. तर आता हे पाण्यामध्ये उडी मारतात पहा.
आणि त्यांनी पाण्यामध्ये उडी मारले. मित्रांनो, पोहण्यात खूपच तरबेज असे आमचे मित्र किसन पिचड ते पाठीमागून होडीच्या पाठीमागून येतात पहा. आणि आमची होडी आमच्या होडीसोबतच ते पण चालत पहा. आणि पोहण्याच्या बाबतीत त्यांचा हात पकडणे म्हणजे अशक्य गोष्ट आहे. ते नदी पार करणार आहेत आता पूर्ण, फक्त आमची होडी त्यांच्यासोबतच राहणार आहे. कारण बरेच दिवस ते पाण्यामध्ये त्यांनी म्हणजे उडी मारायला नव्हती, पण त्या साईडला जायचे म्हणजे सोपा नाही खेळ हा. पण मदतसाठी आमचा मदत कार्य त्यांच्या पाठीमागच आहे, पण ते आमच्या होडीच्या थोडं पुढे गेलं आता. आणि सब समोर उड्डाण पूल, असं पोहणे असं पोहणार मी सुद्धा आतापर्यंत पाहिलं नाही मित्रांनो या धरणामध्ये. ते पहा आता आम्ही पाठीमागून जातो, पुन्हा एकदा आमची होडी चालू होते. कधी कधी आमच्या पुढं तर कधी कधी आमच्या पाठीमागं तर कधी कधी आमच्या होडीसोबतच आमचे जे मित्र आहेत किसन पिचड ते पोहत येतात. कारण ते पाठीमागं जास्त राहिलं का मग आम्ही थांबून घेतोय, कारण ते दमू नये आणि दमले हो त्यांची दक्षता आम्ही घेतोय. कारण मित्रांनो ते पोहत चालत शेवटी माणूस आहे दमतोय, पण ही होडी आहे ही दमत नाही. तर दोस्तांनो बराचसा अंतर पार करायचे अजून जवळजवळ आपल्याला एक सहा ते सात मिनटं त्या साईडला जायला लागू शकतात. आणि जे आमचे मित्र आहेत किसन पिचड ते आमच्या होडीच्या साईडना आमच्या पाठीमागं म्हणजे आमच्या होडीबरोबरच पोहत चाललेत. आणि आमची होडी आता थोडीशी थांबवली आम्ही, कारण थांबीत थांबीत आम्हाला पण जावं लागते होडी, कारण त्यांच्या पुढं होडी नेऊन आम्हाला काही जमत नाही, कारण आम्ही होडी ही त्यांच्याबरोबर घेऊन चालू आहे. तर पुन्हा एकदा आता आमची होडी मग चालू होईल. ते ते पाच ढिंब आहेत उड्डाण पुलाचं ढिंब, त्या ढिंबेच्या साईडने गेलं ते पाच तिकडं. आणि आता आपल्याला एक पाच ते सात मिनटं त्या साईडला जायला लागू शकतात. आणि पुन्हा आमची होडी चालू झाली, पुन्हा आम्ही आमची होडी त्यांच्या साईडला जायचं तिकडं. ते पहा.
आणि दोस्तांनो, आदित्य पहिल्यांदा होडीत बसलाय, त्याच्यामुळे तुम्हाला कसा बिलकुल बसलाय पहा, एकदम असा बिलकुल बसलाय. तर पहा दोस्तांनो, ही आमची होडी जवळजवळ आता उड्डाणपुलाखाली आली, एकदम उड्डाणपुलाखाली. आणि किसन पिचड आमच्या होडीच्या बरंचसं पाठीमागं राहिलं, ते कुठे आहेत ते पण मी आपल्याला दाखवतो. पहा आता पाठीमागे ते बरंचसं होडीच्या पाठीमागं आलं, त्याच्यामुळं मग आमची होडी इकडं थोडीशी थांबवली. आता जवळजवळ आपली होडी काठाला आलीच. ते पहा बरंचसं पाठीमागे आहेत, मग त्याच्यामुळं तेली थोडा येऊन द्यायला लागत आहे, कारण आता बरेच दिवस झालं पाण्यात ते काही उडी मारेल नाही त्यांनी, त्याच्यामुळं मग थोडीशी दमण्याची दमण्याची भीती आहे आणि जास्त काही रिस्क घेता येत नाही मित्रांनो. मग त्याच्यामुळं मदत कार्य हे आम्हाला करावंच लागत आहे. आणि ते आता आले जवळ आपल्या, तर त्यांच्या धाडसाचं खरंच कौतुक करावं लागेल. आणि हे पहा जवळजवळ आपण एकदम उड्डाणपुलाखाली आलो आता. पहा
दुसरा कडाला जाऊन परत येतो रिटर्नचा प्रवास
आपली होडी आता उड्डाणपुलाखाली आली पहा.
इकडे.
अरे डबल जायचं नाही काढायला,
आणि ते पहा तिकडून पोच चालत ते ते पहा आपल्याला हात करतात ते दम खातात.
तिकडून तिकडं नाही
प त्या कडाला जायचे का
आम्ही कडाला जाऊन परत रिटर्न येतो आता.
आता? ते पहा ते पूर्ण त्या कडाला जाऊन रिटर्न येणार आहेत. आता कड एकदम जवळ आहे पहा मित्रांनो, एकदम जवळ आहे कड, जास्त काही लांब नाही आहे. ते आता त्या कडाला जाऊन पुन्हा रिटर्न येणार आहेत फिरून. आणि आमची होडी कडापासून थोडीशी लांब अंतरावर राहिली, तर आपल्याला स्पष्ट या व्हिडिओमध्ये दिस दिसत असतील मित्रांनो. ते पूर्ण त्या कडाला जाणार आहेत आता, आणि कडावर पुन्हा या पाठीमागे इकडे येतील. आणि जवळजवळ किसन पिचड हे पूर्ण त्या काठाला गेलं पहा आता, तिकडं पूर्ण काठाला गेलं त्या साईडला. आणि तिथं दगडांचा थोडा ढिगार आहे, ज्यावेळेस उड्डाणपुलाचं काम चालू होतं त्या टायमाला तो ढिगारा पडला मित्रांनो. ते पहा ते पूर्ण त्या काठाला गेलं तिकडं. थोडासा आपल्याला मी झूम करून दाखवतो कॅमेरा. ते पहा त्या कडाला गेलं ते तिकडं. आता त्या कडावरून त्यांनी पुन्हा उडी मारली आणि पुन्हा आता आपल्या होडीजवळ येतील ते. आपण होडी थोडी साईडला थांबवली, पाठीमागच्या साईडला इकडं. इथे एक मोटर आहे. काय करायचं या मोटरला?
गेलं ना खोलायची
हां तुम्हाला काय पोचा जमत आहे ना, पण एवढा नसेल ना, जमत आहे ना.
जमत ना, जमत ना. हम्म.
तर मी पण पहिल्यांदाच पाहतोय. चला आता ही मोटर खोलायची इथं. आणि सध्या आता किसन पिचड आधी ते पाणी मागवतो मित्रांनो.
हम्म?
तर आदित्यला ताण लागले मित्रांनो. मग आमचे होडीवाले मित्र आदित्याला पाणी पाजतात, तिथून खाली पाणी काढतात आणि पाणी पाजतात, कारण आपण होडी एकदम पाण्याच्या काठाला इकडे लावली ना, इकडं मोटर येते.
आणि आदित्य पण आता त्याला ताण लागली, तो पण पाणी पिलाय. आणि ते पहा आता किसन पिचड पुन्हा रिटर्न आलंच पाठीमागं. हो देवा पाणी अजून एक बाजू. आदित्य पुन्हा पाणी मागवतोय. हां प्या प्या.
इकडे जवळ आहे.
आणि हा पोहण्याचा चित्तथरारक असा असणारा अनुभव. आणि पुन्हा आमची होडी आता या काठावरून, म्हणजे आमची होडी थोडी साईडलाच होती, पुन्हा तिकडं जाणार आहे त्या साईडला. आता किसन पिचड हे पुन्हा पोहत पोहत त्या साईडला निघालं. केवढा मोठा हा निळवंडे धरणाचा स्थिरावा मित्रांनो पहा, एकदम काळा काळा पाणी. आणि ह्या धरणाला खोली पण भरपूर आहे मित्रांनो, जाम खोल धरण आहे ह्या. पाहतानाच माणसाचं डोळं फिरतात. आणि अशा ह्या खोल अथांग पाण्याच्या पसाऱ्यामधून आमचे मित्र या ठिकाणी पोहतात, पोहून या काडाच्या त्या काडाला जातात. आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे, कारण किसन पिचड हे आता पुन्हा त्यांचा प्रवास त्या साईडला चालू झाला आहे. मग त्यांच्याबरोबर जाणे, त्यांच्या पाठीमागं पुढं जाणे हे आपलं कर्तव्य आहे. आणि भरपूरच मोठा उड्डाणपूल बऱ्याच वेळेस मी आपल्याला आमच्या व्हिडिओमधून दाखवला होता. आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू असं नाव आहे याला. बाजू असताना आता आपली होडी आता पुन्हा एकदा आपण ज्या साईडवरून त्या साईडला गेलो होतो ना त्या कडाला पोचले. आणि आमच्या होडीच्याच पाठीमागं जे आमचे मित्र आहेत किसन पिचड, ते पोहत पुन्हा त्या साईडवरून या साईडला आलं ते. ते बा अजून बरंचसं अंतर पार करायचे तिली.
जरा दमलोय आता नाही का?
दमलत काय?
हा,
तर दमलत मित्रांनो, ते भरपूर दमलं ती, पण मग आता जवळच आलं ते एकदम.
पण आपण बरं वर्षानंतर उडी मारली ना.
हा वर्षानंतर बुडी मारले ना, तर पार दमलं ते आता. पण मग आता काय जवळ आलं मग एकदम काहीतरी अंतर एकदम जवळ आहे. तर त्यांनी पुन्हा पाण्यात बुडी मारली आणि सुखरूप त्यांचा प्रवास आता या साईडला झाला आहे. थांब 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 आदित्य, दमलं म्हणता
हा, दमलो आता लय.
काय नाही अडचण वल्या. तर चला मित्रांनो, एक परमेश्वराने त्यांचा प्रवास सुखाचा केला आणि आमचा मदत कार्य ह्या चालूच होता त्यांच्यासाठी. इकडे होडी साईडला होतीच त्यांच्या, आम्ही त्यांच्या पाठीमागं होतोच. तर आपल्याला भरपूर शुभेच्छा बरं का. तर आमच्या मित्रांसाठी आपण एक धाडस दाखवला, त्याच्याबद्दल आमच्या मित्रांकडून सुद्धा तुम्हाला आशीर्वादच आहे आणि आमच्याकडून सुद्धा भरपूर शुभेच्छा. हे एवढा मोठा अंतर पार केला म्हणजे मग तुम्ही किरकोळ अंतर तर काय लव सहज पार करशाल ना.
हा, काय दमलो जरा जास्त ना आता.
तर हा भरपूर जमलं मित्रांनो.
वर्षातून आता पहिल्यांदाच डबल ट्रिप मारल्या, इकडून परत गेलो, तिकडून तिकडं थांबलो नाही जास्त वेळ ना, आता कडाला जाऊन आणि परत रिटर्न झालो.
हा गा गारे लागला असेल ना जाम.
गार जास्त आहे आज,
या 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 कडाला या. तर मित्रांनो पहा तेवढा अंतर इकडूनही एवढाच अंतर तिकडूनही तेवढाच अंतर पार करून ते आलं ती. तर चला कडाला आलं ते आता ते कपडे बिपडे घालतील. तर आपल्या मित्रांसाठी एक हा खरंच धाडसी अनुभव.
लय दम लागलाय
तर चला आता ते कडाला आलं आणि आता ते कपडे होडीमध्ये ठेवली होती त्यांची, आम्ही ते होडीमध्ये गेलो आता कपडे घालायसाठी. दोस्तांनो आमचे जे मित्र आहेत किसन पिचड हे या साईटला येऊन आणि त्यांचेच बंधू येते शरद पिचड होडीवाले आनंद व्यक्त करताना झेंडा हवेमध्ये म्हणजे असा फिरवताना छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा की आज खरंच या धाडसाचं खरंच आम्ही पण कौतुक करतो. तर ते कपडे घालतात, त्यांचे बंधूपणा आनंद लुटताना. मित्रांनो आपल्याला जायचे घरी. आणि तर आपल्याला कसा वाटला पोहायला, आनंद वाटला का?
पोहायला. काय एकदम मजा येते पोहायला नाही का, लहानपणापासूनच पोहायची सवय.
हां
मग अजूनही प्रॅक्टिस अजून ठेवायला पाहिजे नाही का.
हां
मग असं हप्त्यातून दिसाड असं पोहायला येतोय. आणि माझा मुलगा आयुष्य आहे, आयुष्य आहे तो पहिलीला आहे, तो त्याला पण मी पोहायची आत्ताच सवय लावून ठेवली नाही का.
हां हां असा पोहायचं नाही का?
तो पण माझ्याबरोबर पूर्ण लाईफ जॅकेट जर घातला ना पूर्ण धरण पार करतोय तो लाईफ जॅकेट घालून.
हां
आणि
आणि समजा आता आपल्याला आज मासं पकडायचं होतं पण आता
माशांचं ना आज जास्त गारटलोय त्याच्यामुळे नाही का आज माशांचा आपण माशांचा नाही का मोठाल्या माशांचा व्हिडिओ नवी दुसरा बनवू आपण.
हां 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 चालेल.
मोठाल्या मासे म्हणजे दो अर्धा किलो, एक किलो, पाच किलोपर्यंतचे जाळे आणून ठेवलेत आपण.
हां
मग ते टाकायला आता गार पाणी असल्यामुळं आज नाही का आज कॅन्सलच करू. आता लय गारटलोय, जवळजवळ अर्धा एक तास पाण्यामध्येच होतो ना, त्याच्यामुळे आज जाम गारठून गेलोय.
आणि पहिले आणि तुम्ही तर आता एवढं लांब पोहून आलात. तर चला मित्रांनो आम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ सांगितलं होता का आम्ही मासंसुद्धा पकडणार, पण आज मासं नाही पकडू शकलो आपण, कारण हे पाणी पाणी पाण्यामध्ये उतरणार होते जाळं सोडायला, पण आता ते गारटलेत.
हा
तर नेक्स्ट टाईम म्हणजे पुढच्या टायमाला नक्कीच आम्ही माशांचा व्हिडिओ बनवू. तर
पुढचा व्हिडिओ आपण आहे ना लवकरच बनवू माशांचा, मासे पकडताना, खेकडी पकडताना पिंजरा जो आपण बनवला खेकडींचा तो पण आपण आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच दाखवू.
हां
एवढा चार पाच दिवसामध्ये लगेच दाखवून देऊ नाही का.
चालेल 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 चालेल. तर चला मित्रांनो सांगितल्याप्रमाणे आम्ही व्हिडिओ बनवला पोहायचा, फक्त माशांचा राहिला आमच्या कोणता असू द्या. तर मित्रांनो आम्ही नक्कीच बनवू. तर चला आता आम्हाला जायचे घरी. आता किसन पिचड आमचे मित्र ते आम्हाला घरी पोच करायला येतील आता, आणि आम्ही आता या गाडीवर आपला पोचणार आहेत आपल्या घरी.
तर अ, दोस्तांनो, आज अ, हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी दाखवला. आमचे जे मित्र आहेत अ, किसन पिचड यांचा पोहण्याचा जो एक अ, खतरनाक अनुभव आणि तो व्हिडिओ मी आपल्यासाठी दाखवला. छोटासा म्हणण्यापेक्षा मित्रांनो खरंच खूप धाडसी आणि खूप अनुभवी पोहणार आहेत ते. तर नक्कीच मित्रांनो त्यांच्यासाठी एक लाईक करायला विसरू नका आणि जर आमचा व्हिडिओ आवडला असल्यास अ, एक लाईक करायला विसरू नका आणि कसा वाटला आमचा व्हिडिओ मित्रांनो कमेंट पण करा. तसेच आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. अ, आणि आमचे मित्र किसन पिचड यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केला आणि आमच्या मित्रांसाठी एक वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याचा ते आम्हाला सहकार्य करतात, तर त्यांच्याबद्दलसुद्धा मित्रांनो खरंच आदर असावा. अ, पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये आम्ही इथंच थांबतोय. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.